सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेकडून आयुक्त सत्यम गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छतेचा रोड मॅप तयार करण्यात आला असून याचाच एक भाग म्हणून घंटागाड्यांना रोड मॅप देण्यात आले. सकाळी 6 वाजता घंटागाडी बाहेर पडली पाहिजे. एखाद्या प्रभागात घंटागाडी उशीर आल्यास संबंधित चालकावर दंडात्मक कारवाई केली जाईल, असा इशारा उपायुक्त स्मृती पाटील यांनी महापालिकेत घंटागाडी चालकांच्या आयोजित बैठकीत दिला. स्वच्छता कामात घंटागाडी चालकांनी हलगर्जीपणा केल्यास कायदेशीर कारवाई करण्याचा इशाराही स्मृती पाटील यांनी दिला. महापालिका क्षेत्रातील घंटागाड्या चालकांची बैठक उपायुक्त स्मृती पाटील यांच्या अध्यक्षतेखाली महापालिकेत पार पडली. या बैठकीस मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक याकूब मद्रासी तसेच सर्व स्वच्छता निरीक्षक आणि घंटागाडी चालक व मुकादम उपस्थित होते. यावेळी बोलताना उपायुक्त स्मृती पाटील म्हणाले की सर्व घंटागाडी चालकांनी सकाळी 6 वाजता आपली घंटागाडी बाहेर काढलीच पाहिजे. जे याबाबत कंटाळा करतील त्यांच्यावर दंडात्मक बरोबर कायदेशीर कारवाई केली जाणार आहे. याचबरोबर सकाळी 10 ते 12 या वेळेत घर टू घर कचरा संकलन झालंच पाहिजे, तर 12 ते 2 वाजेदरम्यान अपार्टमेंटमधील कचरा संकलित केला पाहिजे. घंटागाडी प्रभागात फिरत असताना त्यावरची ध्वनी यंत्रणाही सुरू असणं आवश्यक आहे, अशा सूचनाही उपाय स्मृती पाटील यांनी दिल्या. आयुक्त सत्यम गांधी यांनी तीनही शहर स्वच्छतेच्या संदर्भात केलेल्या नियोजनानुसार घंटागाडी चालकांनी आपल्याला दिलेल्या रोडमॅपप्रमाणे कचरा संकलित करायचा. यामध्ये हलगर्जीपणा झाल्यास संबंधित घंटागाडी चालकावर दंडात्मक बरोबर कायदेशीर कारवाई सुद्धा करण्यात येणार आहे. त्यामुळे स्वच्छतेच्या कामात कोणीही कंटाळा किंवा हलगर्जीपणा करू नये, अशा सूचनाही स्मृती पाटील यांनी सर्व घंटागाडी चालकांना केल्या. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
महानगरपालिकेमध्ये आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की माननीय आयुक्त सत्यम गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली जे काही प्रश्न कचरा उठाव आहेत, घंटागाडी घरोघरी जात नाही, याबाबत आम्ही युद्ध पातळीवर काम सुरू केलेलं आहे. यामध्ये एक विषय असा होता की वेळेत घंटागाड्या जात नाहीत किंवा मध्ये मध्ये थांबल्या जातात, या सगळ्याचा आढावा फिरती करून आम्ही घेतलेला आहे आणि या माध्यमातून आज सगळ्या ड्रायव्हर्सना इथं यासाठी बोलवलेलं आहे की त्यांनी वेळेत यावं.